आपण जर आपलं जुन्या जे आपले पूर्वज जे वस्तू वापरायचे ज्या धातूच्या, आपण जर त्या वापरल्या तर आपण नेहमी निरा निरोगी राहू. कारण धातूचा गुणधर्म खूप वेगवेगळे असतात. आता लोह लोख मी इथं लोखंडाच्या तव्याचा किंवा पितळी कढई असेल, माझ्या पितळी पातेल्यामध्ये म्हणजे जे काही पदार्थ मी बनवते तर ते पितळी पदार्थ, फक्त आंबट पदार्थ हा मी स्टीलच्या भांड्यामध्ये बनवते किंवा खापराच्या वगैरे. तर मी सगळ्यांना आव्हान करू इच्छिते की आपलं कुटुंब म्हणजे आपल्या हातामध्ये असतं, एका स्त्रीच्या हातामध्ये असतं. मुलांना किंवा घरातल्या परिवाराला काय द्यावं आणि काय नाही हे एका स्त्रीला माहीत असतं. आणि प्रत्येक स्त्रीची हीच इच्छा असते की आपल्या कुटुंबातलं सगळ्यांचं आरोग्य छान असावं. मग त्यासाठी सगळ्यांना मी सांगू इच्छिते की आपल्या जुन्या आपल्या सासा आज्जाबाया ज्या कोणी असेल तर त्यांच्याशी चर्चा करा, हे करा. आणि जुन्या ज्या वस्तू, आता हे डांगर कोणी खात नसायचं, हां, डांगराची भाजी म्हटलं तर लगेच नाक डोळे मुराडतात, पण डांगराची गोडपुरी मुलांना बनवली तर मुलं आवडीनं खाऊ शकतात. डांगराचं थालीपीठ बनवलं तर आपण ते खाऊ शकतो आणि त्याला कुठलाही फवारा वगैरे नसतो, म्हणजे त्याच्यावर केमिकलचा काही असर नाही आणि ते आरोग्याला चांगलं. तर मग तुम्ही तेही खा. म्हणून मी एक ती माझी डिश ठेवलेली आहे. आणि दरवर्षी मी इथं म्हणजे इथं माझा स्टॉल असतो, गेल्या तीन वर्षापासून मी इथं स्टॉल लावते. आणि मी पण कधी घराबाहेर पडलेली नाही, एक सर्वसामान्य स्त्री. पण माझ्या मिस्टरांची इच्छा की तू देखील चार चौघींसारखं असं बाहेर यावं जावं, आणि त्यांनी मला सपोर्ट केला. त्यात ताईंनी, शालीन ताईंनी सु खूप सपोर्ट केला आम्हाला की आमच्या माझ्यासारख्या खूप साऱ्या इथं महिला आहेत, त्या देखील इथं छानपैकी असं स्टॉल लावतात. आणि दादा आत्ता हे जे जेवण आहे तर आता लोकं ऑर्डर द्यायला लागलेले. आज सकाळीच मी एकावन्न भाकरी, तीस लिटर आमटी आणि भात पापड वगैरे जे काय असेल तर ते त्यांची ऑर्डर कंप्लीट केली आणि पुन्हा आमटी बनवली. मला सुंदर असा रिस्पॉन्स म्हणजे रिस्पॉन्स मिळत आहे. आणि दुसरं असं की माझ्या मिस्टरांसोबत मी मुंबईला जाते तर तिथंसुद्धा गावाकडच्या जेवणाचा आस्वाद लोकांना घेता यावा किंवा खूप साऱ्या महिला जॉ नोकरीला असतात, वेळ नसतो, तर मग त्यांच्यासाठी पण त्यांची पण इच्छा असते की अरे आपल्याला गावाकडचं जेवण मिळावं. तर अशा कोणी आणखी महिला असतील तर त्या देखील तिथं येऊन आणि आपल्यातला एक एक चांगली उत्तम अन्नपूर्णा तर ती हे करू शकता. आणि धन्यवाद. चूल आणि मुलाव्यतिरिक्त महिलांना म्हणजे कधी घरात घरात म्हणजे तेच विश्व होतं. आणि आता इथं जे सगळे स्टॉल भरलेले आहे तर खूप लांबून लांबून ह्या महिला इथं येत असतात. तर आम्ही देखील इथं बघण्यासाठी आलो आणि ह्या महिला काय करतात ते बघितलं. नंतर गटाच्या माध्यमातून ताईंनी इथं आपल्याला इथं सुंदर असं व्यासपीठ उभं करून दिलेलं आहे, जेणेकरून आपल्यातले कलागुण आपण इथं वेगवेगळ्या माध्यमातून दाखवू शकतो. तर मी बाकी महिलांना देखील असंच म्हणाल, मी इथं बाजार आमटी बनवते, थालीपीठ आणि अळूवडी आहेत, ही डांगराची घारी आहेत. असं जुनं जुनं म्हणतो ना आपण, जुनं ते सोनं आणि खणखणी नाणं, तर बॅक टू नेचर, पुन्हा निसर्गाच्या याच्या याने आम्ही म्हणजे हे सगळं हे करतो. आणि गेल्या खूप दिवसापासून आम्ही गो आधारित शेती करतो. इथं स्टॉल लावण्याचा उद्देश हाच आहे की म्हणजे आपण आरोग्य आरोग्य धनसंपदा, आरोग्य खूप महत्त्वाचं असतं. मग मी इथं स्टॉल यासाठी लावते की आपली जी जुनी पूर्वीची पितळी भांडी असेल, जे घाण्याचं तेल पूर्वी खायचे, आता आता पुन्हा तो ट्रेंड आला आहे कोरोनानंतर, हां, लाकडी घाण्याचं तेल खाल्लं गेलं पाहिजे. आणि ज्या काही गोष्टी आहेत तर हां करू इच्छिते की आपल्यातले कलागुण दाखवण्यासाठी एक वेळ तुम्ही नक्कीच इथं लोणीच्या म्हसोबा यात्रेनिमित्त जे काही स्टॉल इथं लावले जातात तर त्याला नक्की या, खाण्याचा आनंद घ्या. आणि जर खरंच तुम्हाला काही आणखी असं बनवायचं असेल, करायचं असेल, आपलं एक वेगळी ओळख, तर नक्कीच इथं या आणि असे अनेक स्टॉल लावा आणि आणखी हां आणि स्वतःच्या पायावर उभं राहून उद्योग व्यवसायात एक उद्योग एक उद्यमिता बना असं. आणि थांबा बरं का.